चिमूर तालुक्यातील खडसंगी जवळील हाकेवर असलेल्या नवेगाव पुनर्वसन येथील प्रत्येक घरातील पिण्याच्या पाण्याच्या नळाद्वारे नारू सदृश्य पाणी आले असल्याने समस्त गावकऱ्यांनी ग्रामपंचायत प्रशासनावर रोष व्यक्त केला. नवीन पाण्याची टाकीचे बांधकाम करावे, शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर फिल्टर बांधकाम करावे अशी मागणी नागरिकांनी केली आहे. नवेगाव पुनर्वसन येथे जवळपास एकशे वीस कुटुंब राहतात. यातील जवळपास एकशे अकरा घरातील कुटुंबांकडे हर घर जल हर घर नल ही योजना कार्यान्वित आहे. हे गाव मागील दहा बारा वर्षांपूर्वी खडसंगीजवळ पुनर्वसन झाले. तेव्हापासून या गावात एक पाण्याची टाकी बनविण्यात आली. त्यामुळं या गावातील गावकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासाठी या एकाच टाकीचा उपयोग होत आहे. जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून हर घर जल हर घर नल या ब्रीदवाक्याप्रमाणे प्रत्येक घरी नव्याने नळ कनेक्शन द्यायला पाहिजे, मात्र असे न करता जुन्याच नळाद्वारे पाणी येत आहे. याकडे प्रशासन दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप गावकऱ्यांकडून केला जात आहे. आज या प्रत्येक घरी शंभर मिलीलिटर पिण्याच्या पाण्यात असंख्य असे पिण्याच्या पाण्याद्वारे नारू आलेले आहेत. यामुळं गावात पिण्याच्या पाण्याने कोणती साथ तर उद्भवणार नाही ना, अशी शंका गावकऱ्यांनी निर्माण केली आहे. त्यामुळे या नळाद्वारे येणाऱ्या नारू सदृश्य पाण्याचा ग्रामपंचायत प्रशासनाने तात्काळ बंदोबस्त करावा व जलजीवन मिशन योजनेच्या माध्यमातून गावात नवीन पिण्याच्या पाण्याच्या टाकीचे बांधकाम करावे, तसेच गावात वॉटर फिल्टर लावून देण्यात यावे अशी मागणी समस्त नवेगाव पुनर्वसन येथील गावकऱ्यांनी ग्रामपंचायत येथील सरपंच यांना निवेदन देऊन केली आहे.
अ, आजची जी परिस्थिती गावामध्ये उद्भवलेली आहे, जवळपास आठ दिवसांपासून अ, प्रत्येकाच्या घरोघरी ज्या नळ योजना चालू आहे आणि त्या नळाद्वारे जे पाणी येते त्या पाण्याद्वारे जंतू येऊन राहिलेले आहे आणि ती परिस्थिती जवळजवळ आठ दिवस झाल्यापासून चालू आहे. आणि आम्ही ग्रामपंचायतला असं निवेदन सादर केलं अ, की त्यावर काहीतरी तोडगा म्हणून काढावा. आता आमची गावकऱ्यांची अशी मागणी आहे की अ, जे जलजीवन मिशन अंतर्गत जो अ, बांधकाम करण्यात आला, अ, पाण्याची व्यवस्था करण्यात आली, तर ते प्रत्येक व्यक्तीला वेगळी नळ योजना अशी देण्यात आलेली नाही आहे किंवा वेगळी असं टाकीचं बांधकाम करण्यात आलेलं नाही आहे. जे जलजीवन मिशनचं जो आहे तो नळ योजना, ते जे अ, पुनर्वसित जेव्हा गाव झालं त्या गावामध्ये जेव्हा टाकी देण्यात आली होती त्याच टाकीला ते कनेक्शन जोडण्यात आलं. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटते की ते अ, हे जे जंतू वगैरे अशी समस्या उद्भवत आहे हे त्या अ, याच्यामुळे होऊ शकते. तर आमच्या गावकऱ्यांची अजून अशी एक मागणी आहे की त्या सार्वजनिक अ, नळ योजनेला जे काही आहे त्याला वॉटर फिल्टर म्हणजे आर ओ मशीन, सार्वजनिक आर ओ मशीन बसवून देण्यात यावी आणि विशेष असे अ, जे जलजीवन मिशनचं जे हे आहे नळ योजना त्याला एक स्पेशल वे वेगळी टाकी देऊन त्याचे प्रत्येक वेगवेगळ्या घराला अ, जेवढे एकशे वीस कुटुंब संख्या आहे त्यांना वेगळी अशी कनेक्शन योजना देऊन आणि आता जी जे अ, का म्हणजे जो हे आहे आता जी समस्या आहे त्या समस्येवर तोडगा काढण्यात यावा.
अनिल शिवराम नन्नावरे, सरपंच, नवेगाव रामदेवी.
आज एक अ, निवेदन देण्यात आलं आहे की नळाच्या पाण्यामध्ये ते आज लोकांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये ते आढळून आले आणि त्याच्यामुळे त्यांनी एक निवेदन दिलं आणि या निवेदनानुसार निवेदनानुसारच नाही तर आपली पण जबाबदारी आहे ती. त्याच्यामुळं आज दिवसभरातनं आपण ते पाईपलाईन, टाकी सर्व स्वच्छ करून लोकांना आरोग्यदायी आणि शुद्ध पाणी कसं पोहोचेल याचा आपण आज पूर्ण प्रयत्न करणार आहोत.